राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या व आता राज्य सरकारचा निर्णय झाला असून पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच मोठी बातमी, अतिवृष्टीचे ऐंशी कोटी बेचाळीस लाख रुपयांचा निधी प्राप्त, नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार खात्यावरती जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी आहे. ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे खरीपातील पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. त्यानुसार आता किनवट तालुक्यातील सत्तावन्न हजार शेतकऱ्यांना अनुदानाचा ऐंशी कोटी रुपयांचा निधी हा प्राप्त झाला आहे. त्यानुसार आता नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता लवकरच किनवट तालुक्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पाहणार आहोत. यंदा कापसाला कोडी मोलभाव, शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर, खाजगी व्यापारी देत आहेत हमीभावापेक्षा सातशे एकवीस रुपये कमी दर. सध्या पाहायला गेलं तर यंदा कापसाला भाव नसल्यामुळे अद्यापही शेतकऱ्यांच्या घरातच कापूस पडून आहे. अडीच महिन्यामध्ये कापसाच्या भावामध्ये वाढ न झाल्यामुळे शेतकरी हतबल झाले असल्याचे पाहायला मिळत आहेत. सध्या खाजगी व्यापारीही हमीभावापेक्षा सातशे एकवीस रुपये कमी प्रति क्विंटल कापूस खरेदी करीत आहेत. सध्या कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपये हमीभाव दिला जात आहे, परंतु खाजगी व्यापारी सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलने कापूस खरेदी करीत आहेत. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर निघत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. रब्बी हंगामातील ई पीक पाहणी शेतकऱ्यांनी करावी, शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आवाहन. आता जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील शेतजमिनीवरील ई पीक पाहणी करून आपला सातबारा अद्ययावत करून घ्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. कारण की ई पीक पाहणी केली तरच शेतकऱ्यांना रब्बी हंगामाच्या पीक विम्याचा आणि नुकसान भरपाईचा लाभ होणार आहे. मोठी बातमी, शेतकऱ्यांना वार्षिक होणार पंधरा हजार रुपयांचा लाभ, राज्य सरकारचा नवीन निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. किसान सन्मान योजना त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळत होते, मात्र त्यामध्ये आता लवकरच वाढवून पंधरा हजार रुपये करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांना वार्षिक पंधरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेचा आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा आगामी हप्ता देखील आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे.
तीनशे पन्नास कोटी रुपयांची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना तात्काळ द्या, राजेश विटेकर यांची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तीनशे पन्नास कोटी रुपयांचा अग्रिम पीक विमा हा मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार हा पीक विमा आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची मागणी आमदार राजेश विटेकर यांनी केली आहे. त्यानुसार आता लवकरच परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची अग्रिम रक्कम ही जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सहा हजार सातशे साठ शेतकऱ्यांचे वीस कोटी रुपये अनुदान लटकले, नवीन वर्षामध्ये तरी मिळणार का जिल्ह्यातील लाभार्थ्यांना अनुदान, सध्याचा प्रश्न. सध्या पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. तुमचा देखील जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यातील दोन हजार तेवीस चोवीस मधील सहा हजार सातशे साठ शेतकऱ्यांचे ठिबक सिंचनाचे वीस कोटी दहा लाख रुपये अनुदान शासनाकडून अद्यापपर्यंत प्राप्त झाले नाही. वारंवार पाठपुरावा करूनही अनुदान मिळत नसल्यामुळे शेतकरी वैतागले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची मागणी होत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार? अखेर प्रतीक्षा संपली, हप्ता वितरणास सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीदरम्यान महायुतीने लाडकी बहीण योजनेची रक्कम दीड हजार रुपयावरून एकवीसशे रुपये करणार असे आश्वासन दिले होते. निवडणुकीनंतर महायुती सरकार पुन्हा सत्तेमध्ये आल्यानंतर एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याची चर्चा सध्या सुरू आहे. मात्र या संदर्भामध्ये बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीमध्ये जी आश्वासने दिली आहेत ती सर्व आश्वासने आम्ही पूर्ण करणार असल्याचे स्पष्ट केले होते. त्यानुसार आता राज्यातील महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या आगामी म्हणजेच की सहाव्या हप्त्याचे पैसे हे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता राज्यातील महिलांना आर्थिक दिलासा मिळणार असल्याचे पाहायला मिळत आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कापूस उत्पादकांना भावांतर देण्यासाठी समिती. सध्या जर पाहायला गेलं तर देशभरामध्ये कापूस उत्पादकांना निश्चित हमीभाव मिळाला मिळावा या उद्देशाने केंद्र सरकार सकारात्मक असून वेळ प्रसंगी कमी दर मिळाल्यास किमान पंधरा टक्क्यापर्यंत भावांतर देण्याबाबत हालचाली सुरू झाल्या असल्याचे पाहायला मिळत आहे. याचा नक्कीच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. अतिशय महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये मिळणार, राज्य सरकारचा निर्णय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. मागील वर्षी धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये बोनस दिला होता. त्याप्रमाणे यंदा सुद्धा धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये दिले जाणार असल्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
एकतीस हजार शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. ऑक्टोबरमध्ये झालेल्या अवकाळीमुळे चौदा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र बाधित. सध्या पाहायला गेलं तर आता देवाळा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. तालुक्यामध्ये ऑक्टोबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे तालुक्यातील एकतीस हजार पाचशे एक्कावन्न शेतकऱ्यांचे चौदा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर पिकाखालील क्षेत्र बाधित झाले होते. या पिकाखालील बाधित क्षेत्राचे तालुका प्रशासनाने तातडीने पंचनामे पूर्ण केले असून शासनाकडे अहवाल सादर केला आहे. त्यानुसार आता लवकरच देवाळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. कांद्याच्या दरामध्ये घसरण, लसणाचे दर स्थिर, सध्याचे चित्र. आता जर पाहायला गेलं तर बाजारपेठेमध्ये गेल्या आठ दिवसांपासून नवीन कांद्याची आवक वाढली आहे. त्याचबरोबर देशाबाहेर होणारी निर्यात थांबल्यामुळे कांद्याचे दर उतरले असल्याचे सध्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर गेल्या महिन्याभरापासून वीस हजार ते तीस हजार रुपये क्विंटल या दराने लसूण विकला जात आहे. त्याचबरोबर किरकोळमध्ये तीनशे पन्नास ते चारशे रुपये किलो दराने लसणाची विक्री होत असल्याचे पाहायला मिळाले. अतिशय महत्त्वाची बातमी, नागपूर विभागातील वर्धा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या काही जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. आता जर पाहायला गेलं तर नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकरिता एकशे अकरा कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार हा निधी आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. छगन भुजबळांना सन्मानाने मंत्रिपद द्यावे, ओबीसी बहुजन आघाडी पक्षाच्या राज्य कार्यकारिणी बैठकीमध्ये मागणी. सध्या पाहायला गेलं तर ओबीसी समाजाच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवून समाजाला न्याय देणारे समाज नेते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार छगन भुजबळ यांना पक्ष नेतृत्वाने सन्मानाने मंत्रिपद द्यावे अशी मागणी मुंबईमध्ये रविवारी करण्यात आली आहे. हवामानासंदर्भातील बातमी, पावसाला पोषक हवामान, पाऊस पडण्याची शक्यता, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर उत्तरेकडील थंड वाऱ्यांचे प्रवाह कमी झाल्यामुळे राज्यामध्ये थंडी ओसरली आहे. पावसाला पोषक हवामान झाल्यामुळे अनेक ठिकाणी पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. कांदा निर्यातीवरील वीस टक्के शुल्क तात्काळ हटवा, राज्यातील खासदारांची वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांच्याकडे मागणी. सध्या पाहायला गेलं तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर लावलेले वीस टक्के निर्यात शुल्क तात्काळ हटवण्याची मागणी राज्यातील महाविकास आघाडीच्या खासदारांच्या शिष्टमंडळाने वाणिज्य मंत्री पियुष गोयल व राज्यमंत्री जितीन प्रसाद यांची भेट घेऊन केली असल्याचे पाहायला मिळाले. व शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.